हे बघा सुरुवात केली.
पायचं मोदक बघ किती मोठा
हा बाय बाबा
मोदक बघ साईज मोठा मोठा ना मोठे मोठे.
तुझ्या पण झाले असेल ना. हा लय भारी असेच आवडतात मला.
हा.
मावशी झाली लय भारी वाटते ना दीदी. उठ आपण लावणार आहे. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे रविवार आणि आज आहे संकष्टी. आणि दिदू बघा काय करते. दिदू काय करते तू? हे बघा चिवडा खाते. दिदूचा उपवास आहे ना दिदू? दिदूचा उपवास आहे. नीट बस, मांडी घाल. नाही बोलते ग रेणू, नाही आहे बोलते, इमानदारीच सांगते.
नाही, इमानदारीने नाही बोलतो.
दीदी मांडी घाल.
जे ती मांडी घाल.
तिच्या सुनतासारखा उपवास आहे.
हा मांडी घातली.
अय्यो, घातली ग.
ती बघ घसारलंय.
तुझ्या सुनतासारखा उपवास आहे दीदी. ए रेणू आधीच सांगते, घसरले विसरले बोल नको.
ती बघ अशी बघ. ती अशी बघ.
अरे बाबा बाबा
तुझा लीड आता अच्छा.
कसं कसं दीदी दाखव. दीदी बघ.
ए तू कशी बघते, तू कशी बघते?
आले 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 आले.
अरे तो टेम्पो जाईल.
ये क्या कर दिया दीदू ने.
वल्ला.
दीदू उचल. हे बघा
आया आया
पडलेलं नाही का? आता काय बोललो दीदूला? दीदू आता सगळा उचलाचा.
आया आया टाकतो त्याच्यात.
हे काय आहे दीदू? चहा घेतलाय मी पिवायला आणि दीदूने काय केलंय या?
आया आया आया.
मी टाकतोय. भर याच्यात भर, टाक सगळा तो टाक.
जाऊ दे, पडलेला नाही खायचा.
अरे पण तेवढा महागांचा चिवडा आहे रे मी. दीदू बघ, हे बघा बाय खोबऱ्या किसते कारण की बायला घरी जायचंय. दुपारी एक वाजलाय. बाई कितीला जाणारस?
तीन वाजेपर्यंत निघू ना.
तीन एक वाजेपर्यंत. म्हणून मोदक घेऊन चालले.
मग तीन आपल्या तीन
होतील हे काय तळणीचे मोदक. काय ग शेंगदाणे शेंगदाणे चालले. बाई किती मोदक काय करते नारळाचं?
दोन
वरती आत ना
हा
दोन लाख.
शेंगदाणा आता आणल्या
दोन नारळांचा ना.
तुम्ही आणल्या मोठे काय आहेत बनण्याना.
आणि ते आई काजू बदामा कापते. <laughs> हे बघा बाईनी सुरुवात केली चव बनवायची. रेणुका हलू भांडी कसा. <laughs> आज रेणू आमची कामं करते. टाकला थोडासा घी आणि हे बघा खोबरा टाकला.
बाई कसले मोदक करत?
तळणीचे मोदक.
तळणीचे ना बाई, जरासा आवाज काढला असता लय बरं होईल. असं कसं निघतं? नो. <laughs> हा मैद्याचे ग.
आता साखर टाकून घेते.
लगेच?
हा विरघळेल ना मग त्याच्यात.
अच्छा, दोन नारळाचे आहेत.
हे साखरेच आहे.
साखर कधी चमचा बाय?
तीन झालं, चार झालं, बस ना सुद्धा गोड नको.
चार. बाय जरा जोरात बोल. हा बाय जरा जोरात बोला.
हा
हा किती?
चार टाकलं.
हा
चार आणि आपण थोडा पण टाकला परत नंतर.
हा हा जेवढं आपल्याला गोड वाटेल तेवढं आपण साखर टाकायची ना बाय.
हम्म.
आता कोणला कोणला कमी गोड आवडतात ना बाय, आणि आपल्याला जास्त गोड आवडतात मोदक बोलल्यावर.
तेच आहे.
आता किती मिनिट लागतील तरी बाय? खोबरा शिजायला? हा लगेच होतं ना.
किती सात आठ मिनिटं जाते, सात पण नाही लागणार.
हा आता काय टाकते बाय?
हम्म. हे काजू बदाम,
तर बघ बाय आवाज परत कमी झाला, परत जोरात बोल.
काजू बदाम टाकतो.
हा असं बोल ना. टाकले काजू आता. काय बोलते तर बाय आता तळणीच्या मोदकांसाठी मावा पण टाकणार आहे. आता काय तळणीचे मोदक सगळ्यांची सेमच रेसिपी असते ना बाय.
ते तर आहे.
तर फक्त काय हा ही साखरेची आहे.
फक्त ही साखरेचे मावा साखर
आणि आपण जेव्हा उकडीचे मोदक करतो तेव्हा आपण गुळाची करतो चव, आणि तळणीचे करतो तेव्हा आपण साखरेचे करतो. आणि त्यात बाय मावा टाकणार आहे ना बाय.
मावा टाकणार आहे. मस्त लागते, करून बघा.
करून बघा, कारण की काय सग सगळ्यांची सेमच पद्धत असते ना.
सेम
मोदकाचं काय असं हे नसतं. हा काय अर्धी मावा नाही टाकत आणि अर्धी काय आपण असंच म्हणजे याची पण करतात, खोबऱ्याची पण करतात.
पण मावा टाकून मावा टाकून भारी लागते. हा
तर आता काय बायची आले तर बायला बोलली दाखव बाय रेसिपी ना, म्हणून बाईने हे बघा मावा पण घेतलाय. चला बाय, कसं वाटतंय?
हा मस्त वाटतंय.
पण बायच्या तोंडाशी आवाजच निघत नाही ना रेणू. आता ब्लॉग बंद केला ना की जोर जोरात हसते. आणि बायला बोल बाय तू काय टाकणार आहे? काजू टाकणार आहे.
फक्त काय साखर टाकली का हलवत राहायचा, लागेल ना तो चव लागेल.
हा नाही तर हा लागतो.
आपण नुसती तुपावरच भाजतो ना.
हम्म तुपावरच भाजते, बरोबर आहे. झालं?
टाकीन हा घेतले.
घेतला बाय मावा? हा बोल
हो. आपण साखर का कमी टाकली माहिती का?
बोल नाही ते.
मावा गोड असतो ना जरासा तरी, थोडी तरी त्याच्यात हे असतेच ना साखरेचा प्रमाण.
हा हा म्हणून कमी टाकली का साखर?
हा म्हणून कमी टाकली, नाही तर मग ते गोड गोड एकदम पण नको.
हा पीठ पण मळून ठेवलंय ना बाई, ते झाकून ठेवलंय.
हा हा जरासं पीठ पण मुरला का मस्त ना.
हा
हे बघ मावा बघ.
रेणू वेलची वाटली कोणी? हे बघा वेलची बघा
दाखव.
दाखवत होतो.
किती भारी वाटली. मिक्सरची पण लावायची गरज नाही. खरं जुनं ते सोनंच बोलतात बरोबर ना.
<laughs> हा, मग शेंगदाणे पण वाट ना माझे.
आपल्या मिक्सरमध्ये एवढी पण पटक्यान नाही बारीक होत. हा याचा वास नाही ना वेलचीचा.
शेंगदाणे खिचडी नको नको, नाही तर वाटलेस.
खिचडीत टाकायला पाहिजे होती ना.
हा,
मग जरासं हे करू घट्ट होईल ना.
लय भारी वाटली. अशी अशी हलवलं लगेच झाली.
हा टाक ना याच्यात टाक.
हा
आणि चव ना घाटल्यातच राहावा केली तर.
हा
मस्त वास सुटलाय ग.
मस्त वास येतोय ना.
हम्म.
टाक थोडंसं.
सगळी टाकू बाय.
टाक ना मस्त होईल.
आमची रेणुका काय कामाची नाही.
होय, उकडीचे मोदक माझेच असतात आणि तळणीचे मोदक बायचे.
हा
तुला काही नाही येत.
टाक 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 टाक.
आता तुला रेणू सांगत होतो लाटायची कामाची नाही, आता तळणार पण मीच.
टाक टाक, तू कुटायच्या वाटायच्याच कामाची आहेस.
जी मेन मेन काम आहेत ती मलाच असतात.
हा, मग तेच ना,
गप्प बस. एवढी आता वेलची कोणी वाटली नाही रे बाबा.
उलटी कामं तुझी असतात.
बाय उलटे बाय उलटे असतात बाय.
सुनता भारी तलते ना, सुनता भारी तलते.
काय काय
बोललो मी सुनता भारी तलते ना, म्हणून सुनताला तलायचं काम.
मुद्दामून बाय ब्लॉग मध्ये बोलतय.
ए असं काय नाही रे, असं काय नाही.
असं काय नाही. टाकली ना सुनता, आता बंद करायची झाली.
रेणू बाय, रेणू मुद्दामून हे करते हा बाय.
हम्म.
हा
स्वतःने कामं केली, तिला वाटतं मी भांडी घासते किती घासलेल्या का असते, एवढीशी घासले भांडी.
ना घासाचीच.
हे तिथे कशी ठेवले तशी. सुनता लावे, सुनता भांडी लाव न बाय.
चल.
चला आता बंद करू.
हा,
झाले मोठे होतील थांब छोटे घेते मी.
हे बघा सुरुवात केली.
बायचं मोदक बघ किती मोठा मोठा.
हा बाय बाबा बाबा बाबा
चालतील का? का छोट करू?
चलेगा, घरातच खावाचं.
बरोबर आहे चालता म्हणजे
नाही तर चालून मोठे होतील.
दोन वाजाला किती मिनिटात? पाच मिनिटात.
श्लोक हे बघ असं पीठ घे थोडं थोडं.
रेणू नीट करा नीट. दाखव कसा गेला रेणू. येतंय का?
विषय आहे का?
विषय आहे का? बाय लाटतंय
नको करू बाबू, नाही तर
का
आणि श्लोक गोळे करून देतोय आणि रेणू मोदक करते, आई लसूण साफ करते.
ठेवशील कुठे?
तिथे ठेवते ना पेपरावर.
सगळेजण एक एक काम करतायत. मी ब्लॉग काढते. <laughs> रेणू नीट बस, ताट बस, अशी ताट बस मस्त. हा मस्त.
ताट बस म्हणून ताट बस झाला.
सुलताने कामाला लावले आम्हाला.
कोणाला? ए बाय असं काय नाही. आता मला पण तुम्ही कामालाच लावणार आहे. मला का असे बसून देणार आहे? तळायचं काम माझंच आहे.
काय केलंय त्या सुनता?
ए काय आहे? कोण आहे तो?
नक्की कोण आहे?
नाक तोड्या वाटत.
पाट्या पाट्या.
आई नाक तोड्या नांगल.
हे बघा रेणू, तू अशी का बसते मोदक करताना? कशी?
कंबर मोरलंय.
यानी बघ, यानी गोल बघ.
नाही तर काय काय आहे रे मी
हा
मस्त कामाला लागलेत.
बरं चॅलेंज ठेवूया. मी व्हिडिओ काढतो तू एक कर.
कोण?
तू एक व्हिडिओ.
नको,
हा, तुला एक तरी मोदक येतं का?
तुझा काम तू करायचा ना आई.
मला येत.
हिला हिला
आई व डायरेक्ट मांडीवरच घेतलाय.
आईला नाही, हा नाही ना.
हा व आणि ती ताटान करतय, तुझ्या ताटावर लागतंय.
धुमर मावशीने एकदा
सगळी जरा अँटिक आहेत.
मावशीने एकदा.
हा काय बोलत? मला आराम आहे बाबा. आलं का?
Corona corona
नाही.
करोना.
ए
कोण आहे बघ?
शी
पिठाचे श्लोक काय करायले?
ही वेगळी दिसते.
कैसा लगा मेरा मजाक? हे बघा मोदक तळायला घेतले, अर्धे तळून झाले. आणि रेणुका मस्त हसू होती आमची. आता शांत बसली. बाई तुला कैसा वाटला?
नाही बाबा, घाबरलो.
हा त्यांना असं वाटतंय का असलीच पाल पडली अंगावर, पण मस्त होती ना अबू?
वाटत.
हा मस्त प्रँक केला आम्ही दोघा. मी एकटीनेच केला, कोणतंच लक्ष नव्हतं. मी फक्त बायला पुरवली, कारण की बायने तिला सांगला असता नाही तर ना बाय.
पाल एक नंबर दुश्मन आहे आपला, एक नंबर दुश्मन.
हा पाल एक नंबर दुश्मन. अरे रेणूची बाबा आई तू लसूण तरी कधी सोलतस?
मोदक करून दमली.
हा आता लसूण सोलायला गेली. चला
सुनता झाले.
बोल ना. मग आणि बसलेलो, आता कामाला लावलंय. नाही ना मस्त झाले,
हा, मोदक व साईज मोठं मोठं ना सुनता, मोठे मोठे.
पुऱ्या पण झाल्या साईडला. हा लय भारी, असेच आवडतात मला.
हा,
आणि उकडीचं बारीक आवडतात असे म्हणजे, आणि त्याचं तळणीचं मोठं आवडतं. पटकन झालं ना, शिजायला टाइम नाही लागत, उलट लगेच होतात.
मस्त पटक्यान झालं. दोन मिनिटात.
पण ते बनवायलाच पक्का टाइम लागतो ना.
हा.
आता हे असे लालसर जरा लालसर केले ना मग कडकच राहतील ना.
हा, डब्यात ठेवायचे.
आणि सफेद सफेद ठेवले ना म्हणजे असं का मग ते जरा नरम पडतात नाही बघा, मस्त वाटतात ना.
हा.
चला खावा आता. हे बघा झालेले आहेत, या खावाला ना.
<laughs> हा.
ए बाय, हे बघ बाय काय करते.
वाल बी सोलून देते.
भाजी बी बनवून दे बाय ना, जाऊन
आता जाऊन कधी सोलू?
अडीच वाजलं नाही, पावणे तीन झालं.
जवळच आहे ना, पावणे तीन वाजले. तर आता मी रेडी झाली, कारण की मला जायचं आहे बारशाला. मी आणि आई चालले आणि श्लोकसन पण मगाशीच घरी गेले, पण मला दाखवायचंच राहिलं. पण मगानी तीन वाजताच गेले आणि मी आणि आई चालले बारशाला. म्हणजे मानसी माहिती असेल तुम्हाला, ब्लॉग बघितला असेल तुम्ही वडभरणीचा. तर आता मी तिकडेच बारशाला चालले, तर आई आणि मी चालले. तर चला मग आता डायरेक्ट तिकडेच भेटते मी.
वजन कमी.
लय बारीक दिसायला लागलीस का? लय दिवसातून दिसलीस ना.
हाय.
हाय, कसं वाटतंय?
भारी.
भारी वाटतंय ना? चल, मस्त डेकोरेशन केलं. अरे टोपेरा घालायचं ना तिला.
कोपराच नाहीये, घे का?
हा
घालू कापूस मग.
काढते काढते. दिवा पण लावलाय.
हा मग वेफर्स.
आई काय शोधते? हा हा अय तू का
पोटात गडबड आहे जरा.
<laughs>
चला आता आम्ही चाललो.
नाश्ता आलाय.
हा ना, पिशवी आणवाले घे असं कशी
ही बघ कशी घसरली बघ. अय ही बघ ही कशी खाते बघ. असा पाहिजे माणूस. हा
हा.
अरे तू का आला?
आईचं जाऊ दे, पिशव्यांच्याच पाठी लागली.
आई काय पिशव्यांच्या मागे?
आई दे जा.
हा
तू हे कर जरा, जरा फोन कर ना त्याला.
तर आम्ही मगाशीच घरी आलो आणि थोड्या आल्यावर भाकरी केल्या मी. आणि आता आई देवाला नैवेद्य दाखवते. तरी कधीचा आहे चंद्र?
साडेआठचा ना?
हा साडेआठचा आहे.
साडेआठचा आहे.
काय माहिती मला पण नाही माहिती. हे बघा मोदक देवाला दाखवले. अजून जेवण काढते आई. काय केलं? चवळीची भाजी या जेवाला. आणि काय आहे याच्यात?
डाल.
डाल आहे. आणि यात काय?
भात.
भात. हे बघा जेवण काढते आई. साडेआठचा चंद्रमा आहे. काय बोलतं?
हा, साडेआठच आहे.
अरे नव्हता माहिती ना मला, म्हणून मी बघायला गेलो परत कॅलेंडरमध्ये कवा कधीचा आहे म्हणून.
हा.
दाखव देवाला निवद रेणू.
जा दाखव.
हा जरा दाखव.
जा जा.
पाणी घेतलंस? गणपती बाप्पा
मोरया.
बाय. बाहेर दाखवते. सकाळपासून मस्त दमलो आणि मोदक पण मस्त लागले. तू खाल्लंस का मोदक?
खालाय.
हा. आणि जेवलो बिवलो आणि आता थोडं फ्रेश झालो. आता गप्प झोपणार ना, काय बोलतो? तर दहा वाजले रेणू.
आवरा लवकर झोपशील. हम्म.
हा, तुला वाटते मी आवरे लवकर झोपीन?
हा.
आई झोपल आता ना. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.